अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस भारताच्या सांस्कृतिक इतिहासातला सुवर्णक्षण आणि प्रत्येक भारतीयाची मान अभिमानाने उंचावेल अशी घटना या दिवशी घडली. युनायटेड नेशनच्या unesco या ऑर्गनायझेशनने bhagavadgita आणि natyashastra अशा भारताच्या या दोन महान ग्रंथांना मेमरी ऑफ the world प्रोग्राममध्ये सामावून घेतले. या बातमीमुळे सर्व भारतीय तर खुश आहेतच, पण एरवी भारताला कायम पाण्यात पाहणारा चीन सुद्धा भगवद्गीतेचा या लिस्टमध्ये समावेश झाल्यामुळे भलताच खुश आहे. आता चीन या बातमीमुळे का खुश आहे हे आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहोत, पण त्याबरोबरच हा memory of the world programme म्हणजे काय आहे, तो कधी चालू झाला, त्याच्यामध्ये अजून भारताचे कुठले कुठले ग्रंथ आहेत आणि या गोष्टीचा भारत तसेच संपूर्ण जगावर काय इम्पॅक्ट पडू शकतो, या सर्व गोष्टींची चर्चा आपण करणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी प्रमोद खरात, स्वागत करते तुमचं the Marathi बाणामध्ये. अठरा एप्रिलला जशी ही बातमी आली तसं भारताचे पंतप्रधान श्री Narendra Modi यांनी एक्सवर ट्विट करत म्हटलं की हा प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाचा क्षण आहे. bhagavadgita आणि natyashastra या ग्रंथांचा समावेश मेमरी ऑफ the world रजिस्टरमध्ये होणे म्हणजे संपूर्ण जगाने या ग्रंथांमधील ज्ञान आणि भारताच्या कला व संस्कृतीला मानवंदना दिल्यासारखं आहे. पण पंतप्रधान Narendra Modi च्या ट्विटपेक्षा संपूर्ण जगाचं लक्ष वेधलं ते म्हणजे यू जिंग यांच्या ट्विटने. यू जिंग ह्या चीनच्या भारतामधील ऑफिशियल स्पोक पर्सन आहेत. इथे स्क्रीनवर तुम्ही त्यांचे हे ट्विट बघू शकता. त्यामध्ये त्यांनी लिहिलंय की warm congratulations on the inclusion of Gita and Natyashastra in UNESCO's Memory of the World Register. इथपर्यंत आपण म्हणू शकतो की त्यांनी भारताचं अभिनंदन केले. पण त्यांच्या ट्विटची तिसरी लाईन वाचा. त्यांनी लिहिलंय की its wisdom has inspired a generation of Chinese. या वाक्याचा शब्दशः अर्थ असा होतो की भगवद्गीतेमध्ये असणाऱ्या ज्ञानाने चीनच्या अनेक पिढ्यांना प्रेरणा दिली. आणि ही गोष्ट फक्त चायनाचे स्पोक पर्सनच नाही, तर चीनमधील जवळजवळ सर्व लोक उघड उघडपणे मान्य करतात की भारतीय संस्कृती आणि भारतातील ग्रंथांमधून जे ज्ञान मिळाले त्यामुळे अनेक शतकांपासून चीनचे लोक प्रेरणा घेऊन जगत आले आहेत. आता हा स्क्रीनवरचा फोटो बघा, हा आहे अशोक स्तंभ. सम्राट अशोकने त्याच्या काळात संपूर्ण भारतभर आणि भारतीय उपखंडात सुद्धा अनेक अशोक स्तंभ बांधले होते. पण जो फोटो तुम्ही आता स्क्रीनवर पाहताय तो आहे चीनमधला आणि तोही चक्क दोन हजार वर्षापूर्वीचा. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या की त्यावेळच्या भारतीय सैन्याने चीनवर आक्रमण केलं, तिथे जाऊन त्यांनी लोकांना मारलं, चीनच्या जागेवर कब्जा केला आणि जबरदस्ती अशोक स्तंभ तेथे उभा केला, असं काहीही झालेलं नव्हतं. आणि हे आम्ही नाही, चीनचे अनेक अँबॅसेडर म्हणतात की India conquered and dominated China for twenty centuries without ever having to send a single soldier across her border. म्हणजे भारताच्या कुठल्याही सैनिकाने चीनची बॉर्डर कधीही क्रॉस न करता, कसल्याही प्रकारची हिंसा न करता, फक्त आपल्या संस्कृतीच्या जोरावर आणि आपल्या ग्रंथांमध्ये असणाऱ्या ज्ञान आणि विजडमच्या जोरावर चीनच्या जनमानसांवर एक प्रकारचं गारूड केलं होतं. बुद्धिझम, अशोक स्तंभ आणि भारताच्या इतर अनेक ग्रंथांमधून जे नॉलेज आणि विजडम मिळत होतं ते चायनीज लोकांना खूप प्रेरणादायी वाटायचं.
त्यामुळे भारतीय संस्कृती चीनच्या संस्कृतीला त्यावेळी डॉमिनेट करत होती. हे सगळं ऐकताना तुम्हाला जर अभिमान वाटत असेल तर चांगलंच आहे, पण ओव्हर कॉन्फिडन्समध्ये आपण जाता कामा नये, कारण हे सगळं भूतकाळात होतं. भारत चीनपेक्षा सरस होता. भारत कधी काळी चीनला डॉमिनेट करत होता, पण आज परिस्थिती पूर्णपणे वेगळी आहे. आता चीन संपूर्ण जगाला डॉमिनेट करतोय. आपलं गतवैभव जर आपल्याला परत मिळवायचं असेल तर भूतकाळात भारतीयांचं कॅलिबर आणि पोटेन्शियल हे किती जबरदस्त होतं हे आपण कधीही विसरता कामा नये. तर आता आपण बोलूया unesco च्या या मेमरी ऑफ the world प्रोग्रामबद्दल. एकोणीसशे ब्याण्णव साली चालू झालेला हा प्रोग्राम अनेक अर्थाने संपूर्ण जगाचं नॉलेज सांभाळून ठेवणार आहे. bhagavadgita आणि natyashastra अगोदर आणि नंतर सुद्धा भारताचे कुठले कुठले ग्रंथ यामध्ये ॲड झालेत किंवा हळूहळू ॲड होणार आहेत हे आपण बघूया. अनेक इतिहासकारांनी एकमताने मान्य केलंय की मानवाच्या आजपर्यंतच्या इतिहासामध्ये जेवढे पण ग्रंथ किंवा लिटरेचर लिहिलं गेले त्यातील नव्याण्णव टक्के प्राचीन लिटरेचर हे नष्ट झालं आहे. कारण माणूस जसा जसा उत्क्रांत होत गेला तसा तसा तो मारामारी, भांडणं आणि युद्धही करायला लागला. या सगळ्या हिंसक प्रक्रियेमुळे जिथे मानवी जीव वाचवणं अवघड होत होतं तिथे लिटरेचर कोण वाचवणार? यामुळेच ज्ञानाचा भांडार असलेले अनेक प्राचीन ग्रंथ उद्ध्वस्त झाले. त्याचं उदाहरण द्यायचं झाल्यास पंचतंत्रचं उदाहरण देता येईल. पंचतंत्र आपल्या सर्वांनाच माहिती असेल. पंचतंत्र स्टोरीज किंवा पंचतंत्र की कहानिया या आपण लहानपणापासून ऐकत आलोय. तर पंचतंत्र हे पुस्तक हंड्रेड बी सी मध्ये लिहिलं गेलं होतं. त्याची ओरिजिनल कॉपी जी संस्कृतमध्ये लिहिली गेली होती त्यातला बराचसा भाग हा नाश पावला आणि ज्या पंचतंत्राच्या स्टोरीज आपण आज वाचतो किंवा ऐकतो ह्या त्या पुस्तकातील शिल्लक राहिलेला काही पार्ट आहे. पंचतंत्रप्रमाणे चीनचा महान विचारवंत असलेल्या कन्फ्युशियस याची सिक्स्थ क्लासिक आणि Book of the Chronicles of the King of the Israel या अशा फेमस बुक्ससुद्धा इतिहासातून गायब झाल्यात. ही तर फक्त दोन तीन उदाहरणे झालेत. प्रत्येक देशाच्या लिटरेचरमधून अशा कितीतरी बुक्स गायब झाल्या, त्यामुळे मानवजातीला त्या बुक्समध्ये असलेलं ज्ञानाचं भंडार आता कधीच कळू शकणार नाही. भविष्यात अशा प्रकारच्या गोष्टी होऊ नयेत म्हणून unesco ने हा memory of the world programme चालू केला आहे. आता तुम्ही म्हणाल की इंटरनेटच्या काळात या असल्या प्रोग्रामचा काय उपयोग? जे पण आपल्याकडे बुक्स किंवा लिटरेचर किंवा ग्रंथ आहेत ते इंटरनेटवर टाकून द्या ना, म्हणजे कुठे स्टोअर करण्याची गरज राहणार नाही आणि इंटरनेटवर असल्यामुळे संपूर्ण जगाला त्या इझिली ॲक्सेसेबल पण असतील. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की गोष्टी जेवढ्या दिसतात तेवढ्या सोप्या कधीच नसतात, कारण आजचं इंटरनेट हे केबल्स किंवा सॅटेलाइट्सद्वारे चालतं आणि माणूस आजही युद्ध करतच आहे. उद्या कुठल्या दोन देशांमध्ये कशा प्रकारचे युद्ध होईल आणि एकमेकांची इंटरनेट कनेक्टिव्हिटी या केबल तोडून किंवा सॅटेलाइट्स उडवून बंद करण्याची क्षमता आज अनेक देशांकडे आहे. अमेरिकासारखे देश तर इतर देशाला इंटरनेटवरून पूर्णपणे वाळीत टाकण्याची क्षमता बाळगतात आणि इंटरनेटवर अपलोड केलेला सर्व डाटा हा कुठल्या ना कुठल्या तरी हार्ड डिस्कमध्ये स्टोअर होतच असतो ना.
उद्या जर तो सोर्सच काही कारणांमुळे उडाला तर एका झटक्यात इंटरनेटवरील सर्व माहिती गायब होऊ शकते. आणि म्हणूनच unescoने हा प्रोग्राम चालू केला. या प्रोग्राम अंतर्गत unesco हळूहळू अभ्यासपूर्ण प्रक्रियेने वेगवेगळ्या देशांचे प्राचीन ग्रंथ निवडत आहे, जेणेकरून आजपासून दोन तीन हजार वर्षानंतर सुद्धा या ग्रंथांमधलं ज्ञान इझिली ॲक्सेस करता यावं अशी यंत्रणा त्यांनी तयार केली. आणि या ग्रंथांच्या लिस्टमध्ये आता bhagavadgita आणि natyashastra या दोन ग्रंथांचा समावेश झाला. यापूर्वी दोन हजार पाच मध्ये भारतीय ग्रंथ ऋग्वेद याला या लिस्टमध्ये समाविष्ट करण्यात आलं होतं आणि येणाऱ्या काही वर्षांमध्ये भारतीय उपनिषद आणि बाकीचे वेद यांचाही समावेश लवकरच या लिस्टमध्ये होईल. दोन हजार तेवीस अखेर मेमरी ऑफ the world रजिस्टरमध्ये एकूण चारशे शहाण्णव एंट्रीज होत्या. अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी यामध्ये अजून चौऱ्याहत्तर बुक्स आणि लिटरेचर यांची भर पडली. म्हणजे आजच्या घडीला एकूण पाचशे सत्तर एंट्रीजपैकी bhagavadgita आणि natyashastra या दोन्हींना धरून भारताच्या एकूण चौदा बुक्स, दस्तावेज, लिटरेचर आणि ग्रंथ यांना स्थान मिळालं आहे. unescoने या रजिस्टरमध्ये सिलेक्ट केलेल्या भारताच्या सगळ्या चौदा एंट्रीज तुम्हाला आता स्क्रीनवर दिसत असतील आणि आता नव्याने सामील झालेल्या bhagavadgita आणि natyashastra या सर्वांचा समावेश तुम्हाला या लिस्टमध्ये पाहायला मिळेल. unescoने चालू केलेल्या या प्रोग्राममुळे फक्त भारताचीच नाही तर संपूर्ण जगामध्ये असलेल्या बुक्स, लिटरेचर, ग्रंथ, महत्त्वाची कागदपत्रे, ऐतिहासिक दस्तावेज, प्रेरणादायी भाषणे या सर्वांमधून जे ज्ञान आणि विजडम मिळतं ते कायमस्वरूपी सांभाळता ठेवू येऊ शकतं. आणि यामुळे भविष्यात आपण असू किंवा नसू, येणाऱ्या मानवजातीला या अशा बुक्स आणि ग्रंथांमधून प्रेरणा देणारे ज्ञान नक्कीच मिळेल अशी आशा बाळगायला हरकत नाही. unescoच्या मेमरी ऑफ the world या प्रोग्रामबद्दल तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या मतानुसार भारताच्या अजून कुठल्या कुठल्या ग्रंथांचा किंवा पुस्तकांचा समावेश या लिस्टमध्ये व्हायला पाहिजे त्यांची नावं तुम्ही कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि अशाच प्रकारच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.